Jaywant Shinde वानरप्रेमी, वानर भक्त, प्राणीमित्र या ठिकाणी हे माशांना प्रसाद, भोजन, फरसाणे वगैरे हे द्यायला आलेले आहेत. या ठिकाणी जयवंत शिंदे, राहणार कोरेगाव, केदारेश्वर रोड, कळकाई गल्ली, सातारा जिल्हा, महाराष्ट्र, कोरेगाव. हे नित्यनेमानं 21 वर्ष हे जयवंत शिंदे दिंडी पायी पायी वारी करतात नित्यनेमानं. काय तर ह्या ठिकाणी ह्या विहिरीमध्ये भरपूर मासे असतात, हे पहा. आणि हे माशांची जयवंत शिंदे सेवा करतात. हे बघा, असे छोटे छोटे मोठे मोठे हे मासे काय भुकेलेले असते. जयवंत शिंदे दो ही काम करते हैं, प्यासे को पानी पिलाते और भूखे को भोजन खिलाते. आता ही धुळजाई देव, धुळजाईमध्ये हे दिंडी केदारेश्वर दिंडीत या ठिकाणी पोचलेले आहे. केदारेश्वर दिंडीमध्ये हे जयवंत शिंदे 21 वर्ष हे दिंडी पायी पायी वारी करतात. तर आता इथे यांना माशांना हे द्यायला आलेले आहेत, प्रसाद द्यायला आलेले आहेत या ठिकाणी. तर कोरेगावमध्ये वानरांची सेवा 1987 सालपासून हे जयवंत शिंदे करत आलेले आहेत. आणि जयवंत शिंदे दो ही काम करते, प्यासे को पानी पिलाते और भूखे को भोजन खिलाते. तर हे त्यांचा व्हिडिओ बनवतात. तर आता आता त्या ठिकाणी सेवेला आमच्या मुलाला ठेवलेले असते. काय नुसतं हे जे खाद्यपदार्थ आहे, फळं हे ते सर्व आणि घरी वानर येते ते ते आमचा मनोज शिंदे आणि मंगेश शिंदे हे दोन्ही आमचे चिरंजीव आहेत. तर हे ते द्यायचं त्यांना प्रसाद भोजन देतात. तर हा जय श्रीराम, जय हनुमान, जय शिंदे स्वामी. कावळ्यांची, माशांची, कुत्र्याची, बैलाची, गाईची, म्हैसी, सैन्याची, सर्व प्राणीमात्राची जयवंत शिंदे सेवा हे करत असतात. आता हे पिलूच्या इथं, धुळजाईच्या इथं, आता इथं हा रथ आमचा थांबलेला आहे. या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी सर्व लोक तिथं नाश्ता करतात. आता जयवंत शिंदे हे माशांची सेवा या ठिकाणी करायला आलेले आहेत. कोरेगावमध्ये पण माशाची, कावळ्याची, सर्व प्राण्यांची सेवा करतात. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्री स्वामी. नवनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, चौरंगीनाथ महाराज की जय. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. अगस्त ऋषी, भृग ऋषी, गौतम ऋषी, वाल्मिक ऋषी, नारद ऋषी, वशिष्ठ ऋषी मुनी, विश्वामित्र, कुबेर, गोकर्ण, कबीर कुबेर महाराज, भक्त प्रल्हाद, कबीर कुबेर महाराज की जय. ओम नमो नारायण, लक्ष्मी नारायण.
नमो नारायण. नारद ऋषी मुनी महाराज की जय हो.